सेवा करा. खरोखरच आई वडील ही आपली खरी संपत्ती आहे बघा. भक्त पुंडलिकाने प्रत्यक्ष पांडुरंगाला आपल्या ठिकाणी बोलवलं. आई वडिलांच्या गळ्यात दोरी डोसक्याक नव्हे, आई वडिलांच्या गळ्यात दोरी आणि बायको खांद्यावर घेऊन काशी यात्रेला निघाला पुंडलिक. जाता जाता बाजूला कुकुट नावाचे ऋषी त्यांचा आश्रम लागला आणि त्या आश्रमाच्या ठिकाणी सात कुरूप स्त्रिया त्या आश्रमामध्ये गेल्या. आश्रमामध्ये गेल्या आणि बाहेर आल्यानंतर एवढ्या सुंदर दिसायला लागल्या. पुंडलिकाने आपल्या आई वडिलांसाठी पाणी आणण्यासाठी गेला नाही तर बायकोने सांगितलं, धनी घेऊन या पाणी. त्यावेळी गुलामान तांबे घेतल्याने गेलो पुंडलिक. आणि त्या सात स्त्रिया कुरूप होत्या बघा. आणि त्या कुकुट नावाचे ऋषी त्यांच्या आश्रमामध्ये गेल्या आणि बाहेर आल्यानंतर एवढ्या सुंदर दिसायला लागल्या. पुंडलिकाने त्याला राहावे ना, त्याने विचारलं, तुम्ही आतमध्ये जाते वेळी एवढ्या कुरूप होता आणि बाहेर आल्यानंतर एवढ्या सुंदर दिसायला लागल्याचं कारण काय? त्यावेळी त्याने सांगितलं, त्या स्त्रियांनी सांगितलं, आम्ही सप्त नद्या आहोत, आमच्या ठिकाणी अनेक प्रकारची लोक येतात, स्नान करतात, त्यामुळे आम्ही भ्रष्ट होतो. नाही, आमच्या फार छान नाद करायचं नाही उदय पारकरांचं. खरोखरच सांगितले ना, कधी पार करून टाकी सांगणार नाही अजिबात. माका सांगितलं नाही खची, अरे गावची मशेरी तुका माहित आहे शेळकुंडाची, तुका आता ती गावणार पण नाही. आता शेळकुंडा रवली गावात, डरत नाही कोणाची, तर काय शेळकुंडा निवडतलास. पूर्वी माझ्या यायची, त्यांनी सांगले ती गोष्ट खरी, पण जरा वय माझं वाढवले नाही असं दे, पण लेवलला वाटतंय की नाही सांगा. काय बॉडी मेंटेन आहे माझी, बघित ना, सकाळी पाच वाजता उठायचं लागतं त्याच्यासाठी. सकाळी पाच वाजता उठायचं लागता. तुझा उठता का सांग? सकाळी पाच वाजता डोळा लागतोय, उठतो काय सांग? त्याच्यासाठी सकाळी पाच वाजता डोळा उघडा गयो. असा देत खरोखरच मनोरंजन फुलवणार, तसं माझं घरातलंच माणूस आहे. त्यामुळे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बारी झाली पाहिजे, मारामारी हरिभजनाची झाली पाहिजे. नाही तर तुका नाहीसो करीन ह्या करीन, ह्या आपला काम नाही. आणि आम्ही आम्ही आयुष्यात कधी केलेलं नाही ह्या काम. या ठिकाणी सन्माननीय आमचे गाववाले आहेत सुधाकर पवार, खरोखर त्यांचे आभार मानतो मनपूर्वक, या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सन्माननीय पारसेकर आलेले आहेत, त्यांचे पण आभार मानतो. बघा माझ्या नजरेसमोर काही मुद्दे आले भक्त पुंडलिकाचं. बघा त्या सात स्त्रिया म्हणजे सप्त नद्या होत्या बघा. पुंडलिकाने विचारलं, तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर कुरूप होता, बाहेर आल्यानंतर एवढ्या सुंदर दिसायला याचं कारण काय? तर म्हणाले या ठिकाणी कुकुट नावाचे ऋषी आहे, आपल्या आई वडिलांची सेवा करतायत आणि त्यांच्या आशीर्वादानं आम्ही पूर्ववत होतो. असं म्हटल्याबरोबर पुंडलिक आतमध्ये गेला आणि ऋषींकडे पाणी मागायला लागला. ऋषीने म्हणालो, ए चल, म्हणालो, आई वडिलांच्या गळ्यात दोरी आणि बायकोसाठी पाणी मागायला आला, म्हणलो चल घरी.
पुंडलिकाच्या डोक्यात प्रकाश पडला आणि तेव्हा बुवानी सांगितल्यानंतर एकदम खरा, शंभर टक्के खरा, विटेच्या सहा बाजू आणि प्रत्यक्ष पांडुरंग उभा राहिला. बुवा बुवासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. म्हणजे काय, आम्ही खूप वर्ष भजन करता, पण एवढ्या वर्षात त्यांनी बराच काय कदम माऊलींचा आशीर्वाद आहे आमच्या पण पाठी ठेवा भावकीवर. खरोखरच हा माणूस साधा माणूस नाही हो, कीर्तनकार माणूस आहे, अध्यात्माची चांगलीच ज्ञान आहे त्यांच्याजवळ. खरोखरच किती बोलावं त्यांच्यासाठी म्हणजे कमीच आहे आमच्यासाठी, आणि त्यांच्याकडून आम्ही शिकायला पाहिजे. या ठिकाणी बघा माझ्या नजरेसमोर काही मुद्दे आले तो या गजरामधून साजरे कर सादर करतो मी. बघा काय आहे, आपल्याला परमेश्वराने दिलेले शरीर त्याचा आपण कसा वापर करायचा आणि प्रत्येक आपल्या वयानुसार. बुवानी सांगितलं, बुवांचा आता वय कसा सोळा आणि वीसच्या मध्ये, म्हणजे आता जरा धोक्याचा त्यांचा तो वय आहे. या ठिकाणी तत्पूर्वी गजराला सुरुवात करतो. बुवा सांगतोय का, देहाला आंघोळ पाण्याची, या देहाला आंघोळ पाण्याची, मनाला आंघोळ नामाची, आणि वरवर भक्ती नाही कामाची. आम्ही कशी भक्ती करतो? सुख करता दुःख हरता, माझा चप्पल कोण चरता, लक्ष चपलावर, अशी भक्ती काय कामाची नाही. म्हणून म्हणतोय झाली. बुवानी मागे सांगितले ना सुप्रिया सगळा सांगतलंय, काय काळजी करायची नाही, असती असती. सुप्रिया आणि स्वप्नाली माका भेटला आणि मी ट्रेनमध्ये गेलोय. ट्रेनमध्ये गेल्याने मेरा माझ्या हातात दोन पिशवी हो, मी खैसून खाजवतलोय, तुम्ही सांगा वर माझा हात पसताय हाणल्यानंतर करा. गंमत अशी झाली बघा, गणपतीच्या सीझनला ही गर्दी आणि बुवानी सांगितलं बाजूवाला शेजारी त्यांचं आमच्या युपीचो माणूस होतो, म्हणाला चल बाबा ए चल, म्हणालो गणपती गावात काय माझ्या तुका दाखवतोय चल. आणि गावात गेले, पहिला रिझर्वेशन केलेला होता आणि येताना वांदे झाले हो. येताना गाडी एवढी गर्दी अनंत चतुर्थीच्या नंतर, म्हणाले काय काळजी करू नको तू थांब. आणि गाडी इल्याबरोबर म्हणाला घुसायचा आणि गाडीत तर बेफाम गर्दी हो, माणूस तुफान आतमध्ये भरला. भरल्यावर हे म्हणाले काय काळजी करू नको थांब. आतमध्ये गेले ते का म्हणाला चल, अरे बम है बम है डबे में बम है म्हटल्याबरोबर सगळे जे उचललेले ते सगळे बाहेर गेले. मला म्हणलं बस झोप आता तू खायच्या सीटवर झोप. आणि गडबड झाली अशी आणि झोपले तर यांचं डोळं लागलं, दोघांचं डोळं लागल्याबरोबर रात्री एकच्या दरम्यान कंदील घेऊन येतात तो फिराक. हो म्हणालो खायचा स्टेशन इला, हे सांगतात खायचा स्टेशन इला. तर म्हणालो खायचा स्टेशन कसला काय बाबू? अरे म्हणालो काल संध्याकाळी ह्या ट्रेनमध्ये कोणी अफवा केल्या बॉम्ब आहे बॉम्ब आहे म्हणून हे डबो काढून ठेवल्यानी आणि बाकीची गाडी मुंबईत पाठवल्यानी. <laughs> माणूस काय सांगणार सांगा. असा ते गजराला सुरुवात करतोय.